नेरळ परिसरात नैसर्गिक नाल्यांवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम सुरू असल्याचं समोर आलंय. या प्रकाराला विरोध करत स्थानिक सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र अरुण हजारे यांनी प्रशासनाला जाब विचारलाय. नैसर्गिक नाल्यात अडथळा निर्माण झाल्यास भविष्यात पाणी रस्त्यावर येण्याची तसंच परिसरात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील स्वामी समर्थनगर परिसरात सिमेंट काँक्रिटीकरण करून नैसर्गिक नाला बुजवण्यात येतोय. हे बांधकाम सुभाष मच्छा या व्यक्तीमार्फत केले जात असल्याचा आरोप हजारे यांनी केलाय. ऋषभ गार्डन परिसरातून डोंगर भागातून वाहून येणारं पाणी या नाल्यातून प्रवाहित होतं आणि पुढे उल्हास नदीला मिळतं. मात्र या बांधकामामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडवला जात असून पाणी रस्त्यावर साचण्याची आणि नागरिकांच्या घरामध्ये शिरण्याची भीती व्यक्त केली जाते. हजारे म्हणाले, प्रशासनाच्या डोळ्यांसमोर नियम धाब्यावर बसवून अनधिकृत बांधकाम सुरू आहे आणि तरीही कोणतीही कारवाई केली जात नाही. उद्या जर एखादी दुर्घटना घडली तर त्यास जबाबदार कोण असणार? त्यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या घटनेवरून नेरळ ग्रामपंचायत क्षेत्रात अशा प्रकारे अनेक नैसर्गिक नाले बुजवण्यात आल्याचं स्पष्ट झालंय.
नाल्यामध्ये एवढा आलाय हा सुभाष मच्छा इथे आणि एवढा आतमध्ये गेलाय. हे बघा समोरचं काम बघा, एवढा नाल्यामध्ये आतमध्ये घुसून हा पाणी आता पलटी मारणार नाही का? स्वामी समर्थवाल्यांनी काही काम केलेलं चालतो. हा काम बघा किती नाल्यात आलं बघा कंपाऊंडपासून.
परिणामी अनेक ठिकाणी पाणी साचतं आणि नागरिकांच्या घरांमध्ये पाणी घुसतं. वेळेत योग्य ती कारवाई केल्यास अशा समस्यांपासून सामान्य नागरिकांना दिलासा मिळू शकतो. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.